मला काय जास्त मी भाषण आज करणार नाही, कारण मला ॲक्च्युली काम करायला आवडेल. भोसले साहेबांनी कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली, त्याच्यानंतर आमची दोघांची चर्चा झाली. पारधी कुटुंब ह्या आमच्या तालुक्यामध्ये आहेत याची माहिती आमच्याकडे नव्हती, म्हणजे नाही म्हणून आम्हाला ते दोन्ही तालुके आहेत माझ्याकडे, मुळशी पण आहे आणि मावळ पण आहे. म्हटलं आता करायचं काय, यांना म्हटलं आहे का, ते म्हणे नाही आहे. मग मी यांना फोन केला की म्हटलं जी काही यादी असेल तुमच्याकडे, दोन लोक जरी मिळाले तरी आपल्याला त्यांच्या माध्यमातून शेजारच्या गावात असतील, पुढं काय असतील तर त्याची यादी मला द्या. तर ते म्हणे मी घेतो. ते म्हणे सुरुवातीला पिंपरी का, म्हणलं पिंपरी माझ्याकडे नाही आहे, ते हवेलीमध्ये जाते. तर ते म्हणे की एक आजी राहत आहेत म्हणे तळेगावपासून आतमध्ये, त्यांना गाव पण माहीत नव्हतं. तर ते म्हणे एक आजी राहत आहेत, फक्त मला त्यांचं नाव माहीत नाही. म्हणलं तुम्ही गावाचं नाव सांगा. ते ते एका डोंगराच्या बाजूला राहतात म्हणे, मी सांगतो नंतर तुम्हाला. तर त्यांना पण माहीत नव्हतं की हे कुठं आहे. एकच मिनिट. दादा नमस्कार. तर मग आज त्यांचा काल आता फोन आला अचानक की आपण असं असं जाऊया. म्हटलं ठीक आहे, उद्या मी आहे म्हटलं वडगावला, तर आपण जाऊया. त्याच्यामुळं आज तुमच्यापर्यंत मी पोहोचलो. पहिल्यांदा त्यांचा धन्यवाद की त्यांनी इथपर्यंत आम्हाला आणलं, कारण आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही शोधत होतो कुठं आहेत, परंतु माहीत नव्हतं. आता राहिलं तुमचा विषय, तर तुमच्या दैनंदिन जे जे शासनाशी रिलेटेड सगळं काय आहे, शासनाकडून ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या 100% विक्रमने सगळं सांगितलं आमच्या तहसीलदार साहेबांनी, हे देऊ ते देऊ. तर तुम्हाला शासनाकडून ज्या ज्या मदती देणं अपेक्षित आहे, मग त्या आरोग्याच्या असतील, शैक्षणिक असतील, तुमच्या घराच्या संबंधित असतील, सगळ्या 100% पूर्ण करू. मी एक एक गोष्टीचं अजिबात नाव घेणार नाही. इवन तुम्हाला लाडक्या बहिणीचे काही लाभ मिळतात का ते आपण बघूया. काही आपल्या विधवा असतील त्यांना पण संजय गांधीचे लाभ आपल्याला चालू करता येतील. म्हणजे ज्या ज्या याच्यात बसतील, समजा आजी आहे तर आजीला श्रावणबाळचा लाभ देता येईल, ज्याच्यात तुम्हाला बसवता येईल ते 100% लाभ आपण तुम्हाला देऊया. घरकुलाच्या बाबतीमध्ये जर ह्या तुमच्या गायरान जागा आहेत आणि यापूर्वी जर तुम्हाला घरकुल दिलेले नसतील आणि ह्या जागा जर तुमच्या नावावर करून घ्यायच्या असतील तर त्या अनुषंगाने पण मी चेक करतो, सातबारा गायराने आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि समजा जुने दिलेले नसतील, ग्रामसेवक आहेत, सरपंच होते का?
त्यांचं उतारा आहे.
हा?
दोन नोंद आहे. त्यांना भेटले का?
आजींना भेटलेलं आहे. हां, बाकीचे घर?
बाकीचे नाही, म्हणजे त्यांचेच कुटुंब आहेत, मुलं वगैरे.
आपण आता मुलं त्यांचं स्वतंत्र कुटुंब झाले असतील ना?
त्यांनी तीच व्यथा सांगितली.
हा.
एकाचे तीन.
दोन दोन तीन तीन कुटुंब झालेले आहेत. हे करा तर आपल्याला थांबा थांबा.
ए बाई,
हां, तर ते जे आता कुटुंब वाढलेले आहेत, आजी जरी असतील तर आजीला मुलं असतील, मुली असतील, कुटुंब वाढलेले आहेत. वाढलेल्या कुटुंबाला पण घरकुल कसे मिळेल, त्या जागा ज्या आहेत त्या तुमच्या नावावर कशा होतील, त्या अनुषंगाने पण लगेच मी 2 दिवसामध्येच हे करतोय.
त्याचा आढावा घेऊया. राहिला आता एक एक एकाच दिवशी, शक्यतो पुढच्या आठवड्यामध्येच, मंगळवार, बुधवार, आज वार कोणता आहे? गुरुवारी, बुधवारी किंवा गुरुवारीच सगळे लोक ज्या ज्या डिपार्टमेंटचे इथं गरजेचे आहेत ते इथंच येतील. इथं ग्रामपंचायत कुठे आहे? गावात आहे. ग्रामपंचायतमध्ये एक कॅम्प आपण बुधवारी किंवा गुरुवारीच ठेवू आणि सगळ्या डिपार्टमेंटचे जे जे फॉर्म भरून घ्यायचे ते 100% फॉर्म भरून घेऊ. पुढं तुम्हाला जायची गरज पडणार नाही. सगळं इथं गावात आणून आपण करूया, बरोबर? मी जास्त आज मुद्दाम सांगतो, आज काय जास्त भाषण देत नाही, पण ज्यावेळेस सगळं तुम्हाला मिळेल त्यावेळेस तुमच्याकडचा चहा प्यायला मी येईल. बाकी काय, हा. आज मी जास्त बोलत नाही, ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी तुमच्याकडे येईल, बरोबर आहे? भोसले साहेबांना परत धन्यवाद देतो, त्यांनी इथपर्यंत बोलवलं, लोकांशी चर्चा घडवून आणली, त्याबद्दल धन्यवाद.
सर, पिंपरी चिंचवडमधलं पण आमच्या बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत.
ठीक आहे. बोल. आणि हे मिठाई आहे, हे राहू द्या, हे सुरुवात आहे, हे काय अंतिम नाही. हा. हे काय शेवट नाहीये, फक्त सुरुवात आहे. करू करू करू.
या आजी इकडे.
नाही नाही, जाईल ना सगळं, मी येईल, परत येईल.
एवढी लय आभारी साहेब, एवढी लय आभारी.
हम्म, हम्म. बघितलं सगळं, सगळं करतो मी. सर्कल कुठे ते आमचे सर्कल भाऊसाहेब येतील ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये, सगळ्याचे कागद हे करतील. तो संजय गांधीवाला, श्रावण बाळवाला, मेडिकल ऑफिसर मी पाठवतो, आधार कार्डवाला पाठवतो, ते सगळे जातीचे दाखलेवाले सगळे पाठवतो. एका दिवसामध्ये सगळे विषय संपून जातील.
15 दिवसात दाखले करतो.
गुरुवारी, हा, गुरुवारी सगळी प्रोसेस करून घेतील. ठीक आहे, ते ग्रामपंचायतला येऊन जातील.
हे असं आहे, या बाईच्या हातचं लग्न झालंय, तर तिच्या हातचं पाणी मी पिणार नाही, मी पाहुणा आहे.
मी जेवण करणार नाही. हे दुरावल्याचा परिणाम आहे, हे दूर राहण्याचा परिणाम. त्याच्यामध्ये अंतर्गत बाट पद्धत मांडलेली आहे. वर साड्या टांगल्या तर त्या घरात जाऊन बसायचं नाही, घराच्या वरती विषय असला तर तिकडे जायचं नाही, घरात नाणे असले तर पाहुण्यांनी तिथं पाणी प्यायचं नाही.
बर. हां.
मग हे सगळं बाहेरून आणायचं.
बर. बर.
त्याच्यामुळे काय झालं, पाहुणचार दुरावला, लोकांचे विचार दुरावले आणि दूर राहण्याचं प्रमाण हे आहे मुळात अंतर्गत.
हम्म. हम्म.
हे बाहेर आपण एक वेगळा त्याचा विषय, अंतर्गत जीवन वेगळं.
हम्म.
तुम्ही आज
खुर्ची नको.
रोडच्या कडाला
कोण कोण आहेत घरी?
सगळ्याचे सगळे आले, कामावरनं सगळे आले.
हा? तुमच्या जागा मंजूर केल्यात मी घराच्या, घरकुलाच्या, बरोबर आहे? या ना, कोण आहे? दिले दिल्या, मंजूर केल्या,
आता त्यांची चूक नाही, त्यांची चूक नाही, त्यांची ऐका ऐका ए दादा,
पण आता जागा कुठे आहे ते आम्हाला काय माहिती.
मिळेल घरकुल, घरकुल बांधून मिळेल.
तुम्हाला जागा आणि घरकुल साहेबांनी मंजूर केलेले आहेत.
हा,
वर्षाच्या आतमध्ये तुम्ही घरात राहायला जाताल असं हे सांगायला स्वतः साहेब आहे. बाकीचं सर्कल साहेब तुमच्या संपर्कात राहतील.
आता बघा बरं, आणि बघा ना, कसं का उडतंय वाऱ्याने.
केलं मंजूर, होऊन जाईल, होऊन जाईल.
हा.
फक्त ते आता कसं बांधायचं ते फक्त बीडीओ कडून हे होईल. ऑलरेडी जागा मंजूर केल्या तुमच्या, घरकुल पण मंजूर आहे तुमचे. हो, सातबारे झाले ना तयार?
किती लोकांचे?
इथं पाच घर आहेत, पाच. इथं इथं पाच आहे, माझं एक सहा.
सातबारे तयार पण झाले. पाच आहेत ना?
पाच आहे सर.
दादा, तिकडं वरी आहे टाकी.
एक वाटप साहेबांच्या.
नाही नाही, ते काय आहे माहित आहे मला. आता
आलं लक्षात मावशी?
बस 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 बस.
वीर दररोज थोडं लक्ष आमच्याकडे असू द्या, आम्ही गरीब माणसं. तुझ्या पिशवी पण खाते, पोरं दोन कामाला आहेत, आत्ता लावले कामाला.
ओके, ठीक आहे, बघू आपण
तेवढं लक्ष द्या आमच्याकडे. बरं कसं आहे?
करू नक्की मावशी. चला आपण.
दोन घर आहे सर.
गहुंजे ग्रामपंचायत अंतर्गत रहिवास असलेले कुटुंब कनवट काळे यांचं गेल्या वर्षी या ठिकाणा मी निगडी या ठिकाणा आलो असता या ठिकाणा परिचय झाला आणि त्यांचा स्वभावाने ते हातावरची खेळणी ते विक्री करत असताना ते विचारणा करत होतो किंवा तुम्ही कुठं राहताय, काय विषय आहे. तर त्यावेळेस त्यांची माहिती घेतली. त्यावेळेस त्यांची ज्या अडचणी होत्या त्या अडचणी म्हणजे आजच्या स्वतंत्रहीन जीवनाच्या अडचणी होत्या. ते ऐकल्यानंतर मी एक दोनदा मी त्यांच्या विषयामध्ये ते पाहत होतो की आपल्याला या बाजूला काही करता येईल का. योगायोग आहे, ते म्हणतात ना, पांडुरंग कुणाच्या रूपी आणि कसा धावून येईल. ते गेले महिन्यामध्ये एक अचानक फोन आला, म्हणजे त्या ठिकाणा त्या ठिकाणं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी ऑनलाईन मिटिंग ठेवली गेली होती आणि त्याच्यामध्ये पारधी समाजाचे वेगवेगळे अडीअडचणी मांडण्यासाठी त्यांनी निमंत्रित मला केलं होतं. त्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये साहेब सांगायचं झालं तर अनेक अडचणी, परंतु जसं प्रत्येक पीडिताचं दुःख जाणून घेण्यासाठी या स्वातंत्र्यामध्ये वेगवेगळ्या विषयांचा विचार केला तर दुःख समजून घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्ती. परंतु या ठिकाणी एक वेगळं चित्र मला बघायला मिळालं. जसं मी मगाशी म्हणलं तसं पुन्हा कसा भगवंत धावून येईल अशा स्वरूपात गेल्या महिन्यामध्ये वडगाव मावळचे प्रांताधिकारी साहेब मान्य नवले साहेबांनी मला अचानक फोन केला की दादा, मला गरिबाची जाण आहे, मी लहानपणापासून गरिबीत राहिलेलो आहे आणि गरिबी मी जवळून पाहिलेली आहे. मला या ठिकाणं जर का माझ्या परिसरामध्ये कोणी आदिवासी आपले पारधी कुटुंब असतील तर त्यांची लिस्ट मला कळवावी असं म्हणणारं पुणे जिल्ह्यामध्ये भारत स्वातंत्र्यामध्ये पहिलं प्रांताधिकारी म्हणजे हे साहेब एक अंतःकरणापासून अगदी भारतामध्ये 27 राज्यामध्ये काम करत असताना कुणीतरी अधिकारी एक जबाबदारीचा अधिकारी असं विचारित आहे की मला माझ्या परिसरातले गरीब कुटुंब किती आहे त्याची लिस्ट द्या. आणि त्या ठिकाणं माझे अतिशय चांगले तहसीलदार साहेब देशमुख साहेब आहेत, त्यांना त्या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे की आपल्या परिसरातले सगळे लोकांच्या विषयातून साहेबांनी आपल्या आदेशानुसार लगेच त्यांनी मला फोन केला देखील. परंतु त्या साहेब मला विषय उशिरा आपली भेट होण्याचं कारण असं आहे की भारतातून मी 27 राज्याचा एक अखिल भारतीय आदिम महासंघाचा एक मोठा महासभा म्हणजे आपल्याला ते पाठवलं, त्याचा एक कार्यक्रम मी आयोजित केला होता. त्या सभेमध्ये भारतातील 27 राज्यापैकी 20 राज्यातील लोक आणि महाराष्ट्रातील सर्वच 15 ते 20 हजार लोकांचा महामेळावा एक आयोजित या पुण्यामध्ये पुण्याच्या दप्तरीमध्ये झाला. आणि या विषयातून भूतना भविष्य एवढी लोक एकत्र, ज्या लोकांना कलंकित नजरेने पाहिलं जात होतं, जे लोक भीतीपोटी पळत होते, जे लोक पोलिसांपासून कोस दूर पळत होते, आज लोक धाडसाने जवळ यायला लागले, सन्मानाने जगायला लागले, इज्जतीने कष्ट करून खायला लागले. आणि या ठिकाणी आता या कुटुंबाचं मी काल यांना भेट घेतली येऊन, हे सगळं धंदा सोडून हे कार्यक्रमामध्ये तिथं आले. हे महाराष्ट्रात एक वेगळं माझ्या मनामध्ये दडपण होतं. ज्या घराला भोगं विकल्याशिवाय चूल पेटत नाही, ज्या घराचं खेळणे विकल्याशिवाय चूल पेटत नाही, ते कुटुंब आशेने आणि अपेक्षेनं एवढ्या लांब तिथं भिगवणमध्ये आलं आणि त्या ठिकाणं येऊन त्या कार्यक्रमामध्ये सामील झालं. मी त्यांना त्या दिवशी शब्द दिला, 2 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या इथं मान्य तहसीलदार साहेब आणि मान्य प्रांत साहेब तुमच्या इथं आलेले असतील, त्या ठिकाणी तुमच्या अडीअडचणी समजून घेतील आणि त्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की 1 वर्षाच्या आत तुमचे सगळे कागदपत्र पूर्ण करून तुम्हाला पुढच्या वर्षी या ठिकाणी घर असेल त्या घराची रिबीन कापण्याकरता मान्य प्रांत साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
करतो आणि मी साहेबांना विनंती करतो, मान्य तहसीलदार साहेबांना विनंती करतो, मान्य तहसीलदार साहेबांना विनंती करतो की उद्याच्या पुण्याला कसं काम करावं, गरिबीत कसं जाऊन मिसळावं, त्यांचे दुःख कसे समजून घ्यावं, आपले अंगातले जे गुण आहेत ते गुण बाकीच्या मान्य तहसीलदार साहेबांपर्यंत जावे. आपल्याला विनंती करतो की आपण दोन शब्द आमच्या गरीब बांधवांना आपण मार्गदर्शन करावं आणि त्यांना कशा स्वरूपात सवलती शासनाच्या मिळतील त्या स्वरूपाचं थोडंसं आपण त्यांना माहिती द्यावी अशी आपल्याला विनंती.
प्रांत साहेब, त्याचबरोबर आपल्या ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, त्याचबरोबर मंडळ अधिकारी, गहुंजे गावामध्ये आम्ही आज आलेलो आहे. खरं तर आपल्याला सांगण्याचा एक मोठा गोष्ट आहे, मावळ तालुक्यामध्ये आपल्याला ज्यांना घरांना जागा नव्हती अशा साधारणतः 600 कुटुंबांना आपण जागा दिली 2 महिन्यामध्ये. त्यांना हक्काचा सातबारा नव्हता किंवा त्यांची कुठंच मालकी नव्हती. इथं आल्यानंतर खरोखरच यांच्या अडचणी खूप आहेत. त्यांना आपल्याला बेसिकपासून सुरू करायला लागेल. एक तर त्याला आधार काढणे, रेशन कार्ड देणे, इलेक्शनचं कार्ड देणे, त्याच्यानंतर पगार जर कोणाचे असेल, आता आजी इथं बसलेले आहेत तर त्यांना श्रावणबाळची पगार आपल्याला देता येईल. काही विधवा परित्यक्ता असतील तर त्यांना संजय गांधीचा लाभ देता येईल. त्याचबरोबर हे छोटे छोटे विषय आहेत. दुसरं अजून 2-3 विषय या समाजाशी निगडीत आहेत, ते महत्त्वाचे. सगळ्यात जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांचं एकतर आरोग्य, त्यांनी स्वतःकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या आईनं त्याला नखं काढणे, आंघोळ घालणे, दररोज शाळेत पाठवणे, या छोट्या छोट्या गोष्टीपासून आपल्याला सुरुवात करायला लागेल. त्यांच्या आरोग्याची तपासणी एकदा आपण करून घेऊया, त्याचंही पथक आपण इथं पाठवू. वाटताना जरी ते छोटं वाटत असलं तरी त्या प्रत्येकाचं नाकापासून ते आपल्याला त्याची केस आहेत, सगळ्या गोष्टींचं तपासणी करून त्याला काय गरज आहे ते बघायला लागेल. त्याचबरोबर त्यांना शाळेत पाठवण्यासाठी आपल्याला दररोज शाळेत माणसाची प्रगती ही शैक्षणिक प्रगती झाल्याशिवाय प्रगती होत नाही. आम्ही जरी इथं बसलो असलो तरी आम्ही शाळेत कुठेतरी गेलो, शिकलो म्हणून त्याची प्रगती झाली. तरी आमच्या ह्या ताई आहेत सगळ्या, त्यांना एक सगळ्यात महत्त्वाची सूचना असेल, मुलांना कुठं पाठवायचे? शाळेत पाठवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या इथं काय व्यसनाचं प्रमाण आहे. आता मी इथं बसल्यानंतर बघत होतो की व्यसन म्हणजे त्याच्यामध्ये आली तंबाखू, गुटखा, दारू सगळं आहे. ते सगळं सोडून दिलं पाहिजे. एक गोष्ट जशी शिक्षण पुढं घेऊन जाते तशी ही दारू परत गुटखा हे ते काय करतं, मागं आणत असते.
मागे घेऊन.
तर त्याच्यामुळे हे एक प्रत्येकाला तुम्हाला सगळ्यांना 1 to 1 आपल्याला सूचना द्यावी लागेल. राहिलं कामाच्या स्वरूपातलं, मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला रेशन कार्ड प्रत्येकाला देईन, धान्य देणार, इलेक्शन कार्ड देणार, जातीचे दाखले, उत्पन्न जे जे काय आवश्यक आहे ते देणार. त्याचबरोबर मी मागा सांगितल्या पद्धतीनं आपण साधारणतः 500 ते 600 लोकांना घरकुलं दिलेत आपण. घरकुलं म्हणजे ज्याला जागा नव्हती त्याला जागा दिली. या लोकांसाठी आपण त्यांना जागा प्लस घरकुलं हे दोन्हीचाही शब्द मी देतो. फक्त हे करत असताना ज्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. मी परत त्याचा रिपीट वापर किंवा उच्चार करतो. एकतर छोट्या छोट्या मुलांना शाळेत पाठवा, त्यांना चांगला आणि वाईट काय याच्यातला फरकही कळू द्या. आता तुम्ही म्हटले की आमच्यावरती गुन्हे आहेत, हे आहेत, तर ते झालं, तो काळ विसरून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि दुसरं सगळ्यात जर अडचण असेल तर तुमची व्यसनाची अडचण आहे. तर ते व्यसन एक ताईनं दुसऱ्या ताईला सांगायचं की ते व्यसन कोणी करू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये आला गुटखा आला, दारू आली, शिव्या देणं आलं, सगळं आलं. माझी विनंती आहे की आम्ही काम करू, पण ह्या सगळ्या लोकांनी चांगलं राहिलं पाहिजे तरच आम्ही तुम्हाला मदत करू. आहे ना तसं? आमच्या बाया सगळ्या काम करतात आणि गडी काय करतात? व्यसन. ती सगळं बंद झालं पाहिजे. बरोबर आहे मी बोलतोय? बरोबर आहे. घरी आल्यानंतर आता काठीने बदडायचं, आम्ही दोघं तुमच्या पाठीमागे. सगळ्या मदत तुम्हाला करू, घरकुलापासून सगळं जात प्रमाणपत्र, रहिवाशी, आधार सगळं करू. आत्ता जरी आम्ही थोड्या वेळासाठी आलो असलो तरी परत तुमच्यामध्ये येतो, तुमच्यात मिक्स होतो. मी एवढा शब्द देतो की सरांच्या वतीनं सगळ्यांना आवश्यक ती मदत दिली जाईल आणि तुमच्यातलेच काही लोक आमच्यासारखे पुढे अधिकारी होतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब, आपण अनमोल मार्गदर्शन आमच्या या पीडित कुटुंबाला केलं आहे. परंतु सरांना एक विनंती मग अशी बोलल्याप्रमाणे राहिली की सध्या सर्व समाजापैकी वंचित असलेला भिल्ल समाज आणि पारधी समाज आहे. तो राहण्याचं कारण म्हणजे कोणी अधिकारी नाही, कोणी शासन नाही, तो स्वतःच आणि स्वतःच्या समाजातील काही स्वार्थी मनमाने किंवा लुटासुरांच्या मनामुळं किंवा त्यांनी तुमचा आणि माझ्या ओळखीचा फायदा घ्यायचा आणि त्या ठिकाणी समाजाकडून काही लुटमार करायचे. एक जातीचा दाखला द्यायला 2-2, 3-3 हजार रुपये घेतले जातात. हे एक जाती दाखला द्यायला 2-2, 3-3 हजार रुपये घेतला जातो. तर असं काही न होता विशेष करून मी प्रांत साहेबांना विनंती करेन की एजंट कुणी न घेता, आपल्याला एजंट कुणी न घेता सर्कल साहेबांच्या नेतृत्वानं त्या ठिकाणी त्या पीडित कुटुंबाच्यापर्यंत स्वतःच तिथं जाऊन आपणच कागदपत्र जमा करून आपणच त्यांना आपण देण्याचे
सगळं करतो आम्ही.
कुठं बोलवणार नाही, इथंच पाठवणार
विनंती. हा बस.
इथं इथं करतो.
जागेवर तुमच्या घरी.
तर अशा स्वरूपाचं म्हणजे कोणी एखाद्या गरीब ह्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे.
नाही नाही, आमच्याकडे एजंट बंद आहे सगळे.
आमच्याकडे नाही, आमच्याकडे एक पण नाही.
ते जे दिसतंय ते म्हणजे हे तुमच्यापर्यंत आमचं काम आहे की तुमच्यापर्यंत घालावं. कोणी एजंटनं या गरिबांचा वेगळ्या विषयानं उपयोग करून घेऊ नये. त्या पीडित कुटुंबाला त्यांचं जे आहे हक्क तो त्यांच्या घरापर्यंत मिळावा अशी विनंती करतो. आणि मी प्रांत साहेबांना विनंती करतो की आपलं एक असं सुवर्ण आहे रे, अगदी अक्षरांना लिहून घेणारं म्हणजे देशाचं हे एवढं मोठं स्टेडियम आणि जगभर दिसतंय हे गाव, त्या गावाच्या शेजारी असलेले हे झोपडी, त्या झोपडीमध्ये आपण एक विठ्ठलाच्या रूपाने या ठिकाणी जाऊन आलात. निश्चितच या ठिकाणा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा.